मंत्री दादा भुसे यांची पोलखोल आहे. का उघड्यावर जरी असली परंतु त्यांचे विचार उघड्यावरचे नाही आहेत, लक्षात घ्या. शिक्षण मंत्री दादा भुसे.
एक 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 मला आणा केक. दोन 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 भगवान सराचा आला फोन. तीन तीन तीन
मध्ये मध्ये.
साबणा नारीन.
दैनिक बुलंद शक्तीच्या बोल बिंदास बोलच्या माध्यमातून मी शब्द देतोय, हा फळा पण पुन्हा भिजणार नाही, पूर्ण शेड आपण बनवून देऊ या फळ्यासाठी. आणि हा
पाठीमागे तुषारच्या. हा? कुठं होती तू? कुठं होती?
Thank you, sit down.
फिरू नका तुम्ही, फिरू नका तुम्ही.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय जय मातरम मातरम. हा, आता नमस्कार, मी बोल बिंदास बोल मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. पाठीमागं बघताय आपण, ही लहान लहान मुलं आहेत आणि ही उघड्यावरची शाळा आहे, उघड्यावरची शाळा आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे आहेत महाराष्ट्र राज्याचे आपले. महाराष्ट्राच्या राज्याच्या शिक्षण मंत्र्यांना या उघड्या शाळेच्या माध्यमातून एक आदर्श व्यक्तिमत्व आम्ही लक्षात आणून देणार आहोत. ते आदर्श आहेत. ही कुण्या गर्भश्रीमंताची मुलं नाही आहेत, कुण्या व्यावसायिकांची मुलं नाही आहेत, कुण्या शेतकऱ्यांची मुलं नाही आहेत. ही जी मुलं आहेत, ही मुलं जी लोक भंगार वेचतात, जी लोक रस्त्याला झाडू मारतात, कचरा वेचतात, अशा लोकांची ही मुलं आहेत. आणि लेकराला गणवेश नाहीये. जेवढी लेकरं पंचवीस दिस तीस दिसताय तुम्हाला, प्रत्येकांच्या ड्रेस ही वेगवेगळ्या पद्धतीची आपल्याला पाहायला मिळते. इथं बघितलं, ही एक छोटीशी मुलगी आहे. मला व्हिडिओ बघणारा प्रत्येक नागरिकांना आव्हान आहे, आपला एक मदतीचा हात या लेकरांचं भविष्य घडू शकतो. मी लहानपणी होतो ना, तेव्हा हे लहानपण बघितलेलं आहे. आमच्या चड्डीला देखील थिगळं होती, ही गोष्ट आम्ही बघितलेली आहे. त्यामुळे उघड्यावरची शाळा जशी ऐकली, मोह आवरला नाही, विचार मला झोपू दिले नाही माझ्या विचाराने. ही जी लेकरी आहेत, निरागस लेकरं आहेत, ही बघितलं, ही निरागस लेकरं आहेत. उद्या बरं तुम्ही करता काय आई?
कचरा असतो ना.
कचरा येता किती पैसे भेटतात?
काय शंभर पन्नास.
शंभर पन्नास रुपये.
काय करावं ते घर घरची माणसं दुखण्यात आहे आमचे.
दुखण्यात आहे. शाळा आहे, ही शाळा पाहून प्रत्येक माणसाने विचार केला पाहिजे. महाराष्ट्राचे जे मंत्री आहेत, आपला बोल बिंदास बोल हा जो कार्यक्रम आहे लाखोच्या संख्येने पाहत असतात. सर्व प्रेक्षकांना हात जोडून विनंती आहे, आजपर्यंत तुम्ही अनेक व्हिडिओ शेअर केलेले आहेत, परंतु हा जो व्हिडिओ आहे तुम्ही या लेकरांच्या भविष्यासाठी या महाराष्ट्राचे जे शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे त्यांच्या व्हॉट्सअपवरती धडकला पाहिजे. पोलखोल आहे, खऱ्या अर्थाने ही पोलखोल जी आहे शिक्षण मंत्र्यांची पोलखोल आहे, शिक्षण मंत्री दादा भुसे यांची पोलखोल आहे. कारण की गरिबाची लेकरं ही बाजूला आजूबाजूला सगळं गटार साचलेलं आहे, पूर्ण बघता घाणीच्या विळख्यात ही उघड्यावरची शाळा आहे. आणि या उघड्यावरच्या शाळेचं वास्तव आपण बोल बिंदास बोल या लोकप्रिय कार्यक्रमामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला खूप खूप मानाचा मुजरा आहे बोल बिंदास बोलच्या माध्यमातून. बोल बिंदास बोल हा रामेश्वर दरेकरचा आवाज कुणाच पुढे झुकला नाही, परंतु तुमच्या लेखणी पुढे आज मी अक्षरशः झुकलो गेलोय. इंग्लिश वाचला.
The White Crow and the Fox.
Okay,
One day a white crow was sitting tucked against the bark of a tree. He was doing it very carefully. There lived a fox in the same forest. He was always
okay, म्हणजे इंग्लिश पण पटापटा पटापटा पटा बोलक्या पोपटासारखी ही लेकरं इंग्लिश पण देखील वाचतात. म्हणजे तुमचा मुलगा आहे का?
हा, माझा
काय वाटतं ही मुलाची प्रगती पाहू,
चांगले आहे.
आयुष्याची प्रगती पाहू?
एकदम चांगले. पोरांना पेन घेता येत नाही होतं, काहीच नाही. आता पोरं पेन घ्यायला शिकले, म्हणजे वागणं चांगलं एकदम व्यवस्थित झालं त्यांच्यावाले. आता ते ए बी सी डी काही येत नव्हते, सगळं काही ए बी सी डी शिकायला लागले, मराठी लिहून शिकले त्यांनी, सगळं काही एकदम चांगले मध्ये.
बर, उघड्यावर जी शाळा भरलेली आहे ती शाळा भरत असताना अक्षरशः वरुण राजाने या ठिकाणी प्रवेश केल्याचा आपल्याला दिसून येतोय. हा प्रवेश चालू असताना देखील ही उघड्यावर शाळा जात होते. त्यामुळं सर्व महाराष्ट्रात पाहणाऱ्या माझ्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, यानंतरचा जो आपला व्हिडिओ असणार या ठिकाणचा, या ठिकाणी व्हिडिओ बनवत असताना या पावसामध्ये भिजण्याची वेळ या निरागस लेकरावरती येऊ नये आणि इथं छत उभं राहावं, पत्र्याचं का होईना शेड इथं उभं राहावं आणि त्या पत्र्याच्या शेडमध्ये ही गरिबांची लेकरं शिकल्या जावीत. त्यांचा एक दिवस म्हणजे अनमोल दिवस असणार आहे. एक दिवस म्हणजे सुवर्ण अक्षरात लिहिणारा तो दिवस असला पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, हा आहे का आपला विकासाचा मुद्दा? हा बघू शकता, आपले शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे साहेब. ही या लेकरांची परिस्थिती पहा.
सायकल म्हणते मी आहे.
जोरात.
मी आहे सायकल. काही लोक मला दुचाकी म्हणतात. तसं म्हटलं तर माझा जन्म सोळाशे नव्वदचा फ्रान्स देशातील एम डी सिद्धक हे. माझा जन्म झाला अठराशे शहात्तर साली. एच जे लॉसन यांनी मला गती यावी म्हणून पेडलाल साखळीची दंतपकडी बसवली, पण मला खरा वेग आला तो रबरी टायरमुळे. अठराशे शा अठराशे सत्याऐंशी साली जॉन बॉय डनलॉप यांनी ते शोधून काढले होते. पहिले दोन पहिले दोनशे वर वर्षे मी खरडत चालले, पण पुढची शंभर दीडशे वर्षे मी कधी थांबले नाही. माझ्या प्रचार माझे प्रचार प्रसार आणि वापर खूप मोठ्या प्रमाणात झाला. जगातील असा एकही देश नाही की जेथे माझा वापर होत नाही. लहान मुलांचे पहिले वाहन खेळण्या खेळण्यातला लाकडाची घोडा असेल, पण दुसरे वाहन मीच आहे. आई वडील आपल्या मुलांना सायकलला हमखास आणून देतात का माहीत आहे? एक तर किंमत माफक आणि अपघातांची शक्यता एकदम कमी.
नाही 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 नाही.
तुम्ही त्यावरून पडला तरी.
बर, ओके. बघितलं, ही दीदी एकदम खाड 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 खाड, जसे जिल्हा परिषद शाळेतली मुलं मुली अं, ज्या पद्धतीने खडखड वाचत नसतील तशा पद्धतीने या दीदीनं एकदम खाड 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 खाडपणे पूर्ण मराठी वाचलेली आहे. काही कशी कल्पना सुचली नेमकी या गरिबांच्या लेकराबद्दल अशी पोटातून?
सर, खरं तर बालपण माझं गरिबीतूनच गेलं.
बर.
आईवडिलांनी संस्कार दिले शिक्षणासाठी खूप चांगले. आईवडिलांना वाटायचं की माझ्या मुलांनी खूप शिकावं. शिकण्यासाठी आ- संभाजीनगर शहरामध्ये आलो आणि शं- शहरामध्ये आल्याच्या नंतर सर मला काही मुलं अशीच शिक्षणापासून वंचित दिसली, जे की भांडणं करायचे आपसामध्ये, अ, थोडे वेगळ्या मार्गाला गेलेली होती, अ, व्यसनं करायची. मग ते मुलांना ज्यावेळेस मी संवाद साधला त्यांच्याशी, तर ते शाळेच्या संदर्भात विचारलं तर ते शाळेत कुठलेच नव्हते. पाच ते पंधरा वयोगटातली जवळपास मुलं होती, अ, ते शाळेपासून खूप वंचित होती.
Three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four, twenty-five, twenty-six, twenty-seven, twenty-eight, twenty-nine, thirty, thirty-one, thirty-two, thirty-three, thirty-four, thirty-five, thirty-six, thirty-seven, thirty-eight, thirty-nine, forty, forty-one, forty-two, forty-three, forty-four, forty-five, forty-six, forty-seven, forty-eight, forty-nine, fifty, fifty-one, fifty-two, fifty-three, fifty-four, fifty-five, fifty-six, fifty-seven, fifty-eight.
शाबास बाळा, अभिनंदन. परत कोण एक कविता तयार केलेली आहे आणि ते मुलं कशा पद्धतीनं ती कविता बाबांच्या पाठीमागं म्हणताय आपण ते पाहूया. एक एक एक
एक एक एक मला आणा केक. दोन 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 भगवान सराचा आला फोन. तीन तीन तीन
मध्ये मध्ये.
साबण आणा रीन. चार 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 आईस्क्रीम थंडगार. पाच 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 वाच बाळा वाच. सहा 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 पिऊ नका चहा.
पिऊ नका चहा.
सात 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 खाऊ वरण भात. आठ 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 उभे राहा ताट. नऊ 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 भगवान सराने आणला खाऊ. दहा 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 विना छताची शाळा पहा. धन्यवाद.
खूप छान भगवान सर, तुमचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही लहान लेकरं तर घडवलेत, परंतु बाबांना म्हातारपणामध्ये पण घडवायला निघालात, म्हणजे तुमचं खरंच मी मनापासून स्वागत करतोय. शिक्षण मंत्री महोदय, तुम्ही म्हणजे बाबांचा जन्म झाल्यापासून शाळा काय आहे बाबाला माहिती नसावी मला असं वाटते. मुलांना तुम्ही बाळकडू पाजताय,
नाही, मी पण स- सर नसले त्यावेळेस मग मी पण कव्हर करतो.
हा कव्हर करता, खूप छान आहे. आणि ही शाळा बघून माझ्या लहानपणीची मला आठवण आली. ही शाळा उघड्यावर जरी असली परंतु त्यांचे विचार उघड्यावरचे नाही आहेत, लक्षात घ्या. त्यांचे विचार हे मोठ्या शाळेतल्या त्या मुलांना लाजवतील, मोठ्या शिक्षकांना प्राध्यापकांना लाजवतील अशा पद्धतीचे हे विचार आहेत. आणि हे विचार प्रत्येकाने आत्मसात केले पाहिजे. ही जी मुलं आहेत उद्याचं खूप मोठं भविष्य आहे. यांवरचा हा फळा आहे, फळा, आणि फळा आता पाऊस पडल्यामुळे पूर्ण भिजला आहे. हा फळा बघता पूर्ण भिजला आहे आणि या फळ्यावरती पूर्ण पाणी साचलंय. आणि हा फळा म्हणजे माहिती आहे का, प्रत्येकाचं भविष्य आहे. मला जे बोलायला शिकवलंय ना, या फळ्यानं शिकवलेलं आहे. मला जे काही पत्रकारितेचे बाळकडू पाजलेत ना, या फळ्यावर लिहिलेल्या शिक्षकामुळे मला बाळकडू पाडले गेले. अनेकांची जी पोलखोल करतोय ना, अनेकांना गजाड टाकतोय ना मी, अनेकांची झोप उडवतो ना मी, या शिक्षकांनी या फळ्यावर जे काही लिहिलंय ते माझ्या मेंदूत, माझ्या हृदयात पेरल्या गेल्यामुळे मी बोल बिंदास बोलमध्ये बिंदासपणे बोलू शकतो. हा फळा आज अक्षरशः पावसानं हे होतोय. या फळ्यावर मी एक तुम्हाला शब्द देतोय सर, या फळ्यावर याच्यानंतर तुमच्या फळ्यावर थेंबभरही पाणी पडणार नाहीये. कुणी मदत जरी नाही केली तर दैनिक बुलंद शक्तीच्या बोल बिंदास बोलच्या माध्यमातून मी शब्द देतोय, हा फळा पण पुन्हा भिजणार नाही. पूर्ण शेड आपण बनवून देऊ या फळ्यासाठी आणि हा फळा देखील आपण नवा घेऊ. आणि सरांची जी ही ध्येय धोरण आहेत, प्रत्येक स्वप्न सरांची आपण पूर्ण करू. खऱ्या अर्थाने सर वकील आहेत, मला खूप आदर आहे त्यांचा, परंतु हे वकील वकिलीपुरते मर्यादित न राहता हे वकील उद्याचे न्यायाधीश झाले पाहिजे. आज आपण वकील जर बघितले तर पहिले वकिलाकडे गेल्यानंतर म्हणतात येणाऱ्या व्यक्तीला की फीस किती देणार आहात, पहिला प्रश्न असतो वकिलांचा. मग काहींची फीस ही लाखात असते, काहींची ती पन्नास लाखात असते, वीस लाखात असते, काहींची हजारात असते. परंतु एकमेव वकील मला दिसले त्यांची फीस ही शून्यात आहे आणि शून्याच्या पलीकडे देखील त्यांनी स्वतः खिशातून ती फीस या गरिबांच्या लेकरांचं भविष्य घडवण्यासाठी स्वतःच्या खिशाला कात्री लावलेली आहे. परंतु या व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व महाराष्ट्रातील तमाम माझ्या प्रेक्षकांना विनंती आहे, या गरिबांची लेकरं मोठी झाली पाहिजे असं तुम्हाला जर वाटत असेल, तुमचं लहानपण जर अशा पद्धतीनं गेलं असेल आणि तुम्ही भविष्यात मोठे झाला असाल तर निश्चितपणे एक माणुसकीचा धर्म म्हणून पुढे या आणि या सरांनी जो हा उपक्रम राबवलाय त्याला खूप खूप भरभरून कौतुक करा आणि त्याला पाठिंबा द्या. तर पुन्हा एकदा तुमच्या विचाराला नतमस्तक होतो मी. धन्यवाद. चला आपण बघूया पुढे. या हे जवळ घ्या. काय बाळा, काय करतात रे वडील तुझे?
भंगारे सांग रे.
भंगार येतात. कसं वाटतं वडील भंगार येतात तुला बाळा?
चांगलं नाही वाटत.
नाही कसं वाटतं? पाहू घर नाही तर हा घर नाही राहायला.
चांगलं नाही वाटत.
वरी बघ ना इकडे. हा चांगलं नाही वाटत. आई काय करते?
भंगार विकते.
भंगार येते. तुला काय व्हायचं रे मोठं? का रडतोय रे एवढा? हं? काय व्हायचं तुला?
पोलीस.
पोलीस व्हायचंय? निरागस लेकराच्या डोळे पहा किती पाणावलेले आहेत. आई वडील भंगार येतात, अशी परिस्थिती आहे. या लेकरांना एवढी मदत करा की अक्षरशः कुठल्याही ड्रेसची गरज नाही पडली पाहिजे. एवढे ड्रेस द्या, एवढे पायात सूज नाही आहेत. आपण बघू शकता इथं लेकरं आहेत सगळी, ही अनवाणी लेकरं आहेत. एकाच्याही पायामध्ये आपण बघू शकता जेवढी इथं लेकरं बसली आहेत एकाच्याही पायामध्ये चप्पल नाही आहे, इथं सूज नाही आहे. आपण याला जेवढी मदत करता येईल, मी तर स्कूल बॅग सांगितलेले आहे. काहींना जर इथं येऊन या लेकरांची मोजमाप घेऊन आपण दुकानात घेऊन जाऊ. दुसरा जो व्हिडिओ असणार आहे आपला एक हात मदतीचा हा हा व्हिडिओ असणार आहे. त्या मदतीमध्ये आपण लेकरांना ड्रेस घेऊ शकता, त्या मदतीमध्ये आपण लेकरांना चप्पल शूज घेऊ शकता, गणवेश घेऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्ही वह्या पुस्तकं त्यांना देऊ शकता. असा मदतीचा हात करा की महाराष्ट्रामध्ये या उघड्या शाळेचं नाव उघडं न होता तो झाकल्या कसं जाईल आणि आदर्श कसा प्रस्थापित होईल. आणि जी शिक्षक लाख रुपये पगार घेऊन वेळेवर येत नाही, गरिबांच्या लेकरांना दर्जेदार शिक्षण देत नाही, परंतु हे सर आहेत, या सर अलीकडे हे सर एक रुपयाही न घेता गरिबांच्या लेकरांना खिशातून पैसे घालून इथं शिक्षण देतात. त्यांचं कॉलेज करून शेवटचं वर्ष आहे, शेवटच्या वर्षामध्ये त्यांनी पूर्ण अभ्यासाकडे वेळ दिला पाहिजे, परंतु तिथं कमी वेळ देऊन इथं लेकरांची भविष्य घडवण्यासाठी ते तीन ते सहा वाजेपर्यंत येतात. म्हणजे हे खरे आदर्श शिक्षक आहेत.
आम्ही झोपडीत राहते, आम्ही झोपडीत राहते, आम्ही झोपडीत राहते.
हा,
आम्ही भंगार असतो, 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 आम्ही भंगार असतो.
गरिबांचं हे ताजमहल आहे. गेली पिढ्यान पिढ्या उघड्यावरच आयुष्य घालवायचं आणि लेकरांचं पण आयुष्य उघड्यावरच घालवायचं का? आपण ज्या ठिकाणी आलेलो आहात या ताई आहेत, ही निरागस लेकरं आहेत. ताई, काय म्हणायचं हे सर तुमच्या लेकरांना शिकवताय, काय वाटतं?
काय आम भगवान सर आमच्यासाठी खूप मदत करताय, पण मग भगवान सरचा बी काहीतरी थोडंफार फायदा व्हायला पाहिजे, कारण की भगवान सर एवढं मदत करतोय तर आम नाही, पण मुलांचं शिक्षणासाठी करताय, तर मग ते भगवान सरचं इच्छा पुरी झाली पाहिजे ना.
ते फायद्यासाठी करत नाहीये.
आमची मुलं बी थोडी शिकले पाहिजे, राहण्यासाठी काहीतरी सुविधा पाहिजे. बस एवढीच इच्छा आहे आमची.
आपण बघतोय आता ताईच्या या घरामध्ये ही चटणी आहे, टमाट्याची चटणी आहे आणि बघता ही छोटीशी चूल आहे.
चटणी ते बसणे बदल
हा, हे जीवन आहे गरिबांचं. आपण बघता आणि मध्ये बघू शकतो किती भांडी साचलेत, कसं झोपावं लागतंय. आपण बघता पावसाळ्याचे दिवस आहेत, पूर्ण ओली आलेली आहे पावसामुळं आणि हे इतक्याच जागेवरती राहावं लागतं.
बोल यायला सगळं.
या लेकराच्या पाठीवरती हे, हे बघून आपण कळालं असेल हे गरिबाचं लेकरू आहे. आणि या गरिबाच्या लेकराला मोठं बनवण्यासाठी आणि या झोपडीचं चित्र बदलण्यासाठी गटविकास अधिकारी तुम्ही या सगळ्या झोपडीत राहणाऱ्या पालकमंत्री संजय शिरसाट या झोपडीत येऊन एक दिवस मुक्काम करून पाहावं तुम्ही या गरिबांच्या व्यथा किती वेदनादायक असू शकतात. या लेकरांचं भविष्य घडलं पाहिजे, कारण की ही झोपडी आहे ना, ही झोपडी खूप काही शिकून जाते. मान्य तुम्ही आमदार झालात, कळालं, तुम्ही एक रिक्षा चालक होता, या जिल्ह्याचे पालकमंत्री झालात, पण आज पालकमंत्री झाल्यानंतर खरी वेळ आहे या गरिबांच्या झोपड्या बदलण्याची. खरी पालकमंत्री संजय शिरसाट साहेब हे लोक की ते पुण्य कुठेही तुम्हाला आडवे येईल. येणाऱ्या काळात तुम्ही मुख्यमंत्री पण या गरिबांच्या आशीर्वादानं होणार आहात आणि झालं तर शुभेच्छाच आहे. परंतु या परे पहिल्या या गरिबांच्या झोपड्या ब- बदला. ही गरिबांची लेकरं आहेत, ही उद्याची खूप मोठी भविष्य आहे या देशाचं. बिंदास बोलमध्ये आपण नेहमी बिंदास बोलत असतो, परंतु आता बिंदास बोलायला हृदय एवढं भरून आलेलं आहे मगापासून आपलं की बिंदास कसंच बोलावं, कारण की यांचे दुःख आभाळा एवढी आहेत, अथांग महासागरा एवढी यांची दुःख आहेत, पिढ्यान पिढ्या उघड्यावरतीच गेलेल्या आहेत. आपण थेट त्या अ, इथल्या ज्या अ, खोपीमध्ये राहणारी जी काही अ, आजी आहेत, ही जी आता ब- भगिनी आहेत, त्यांच्याशी संवाद साधू. आजी, खूप वय झालंय तुमचं.
हो हो.
अ, कोणतं गाव आहे तुमचं?
आम्ही असंच उघड्यावरच आहे.
गाव नाही कोणतंच आतापर्यंत?
असंच गाव नाही, गाव नाही, कुठलंच नाही, गावच नाही.
गावच माहिती नाहीये.
काहीच नाही, चूलभर जागा नाही का, राहायला जागा नाही का, काही नाही.
बर, आधार कार्ड आता?
काहीच नाही, आधार कार्ड नाही, काहीच नाही.
इतक्या वयात आधार कार्ड नाहीये.
नाही.
बर.
आधार कार्ड नाही, काहीच नाही, काहीच नाही, असंच उघड्यावरच आहे. इथं तिथं राहायचं, गाव नाही, शिव नाही, घर नाही, दार नाही.
पाऊस आल्यानंतर कसं मग आता?
मग आता काय करायचं, जसं देवाण ठेवलं तसं राहावं लागेल ना.
आवावं लागेल.
असं.
कुठलं शासन तुमच्या दारी आलं नाही आजपर्यंत?
नाही नाही, काही काही नाही, काही नाही, कोणीच काही आलं नाही.
तुमच्या भावना जाणून घेतल्या नाही? ताई, काय वाटतंय तुम्हाला?
थोडं भगवान करा.
काय असंच आता पावसामध्ये हाल होऊ राहिला तर त्याला काय करावं आता, इलाज आहे नाही त्याला.
बर बर, तुमचं कोणतं गाव आहे?
पहिले आम्ही लासलगावला राहत होतो, पण असंच इथं चार महिने तिथे चार महिने, पण इथं जसं आलो तसं बारा वर्ष इथंच राहिलो आम्ही.
इथंच बारा वर्ष झालं.
हा, आधार कार्ड आहे आपलं, मला आहे.
आधार कार्ड? बर.
बाबा.
आम्हाला असं वाटतं बा, आम्हाला घर नाही, दार नाही, काही नाही, आम्ही असंच राहतो, उघड्यावर राहतो, आम्ही भंगार वेचतो.
काहीतरी थोडं जागा भेटायला पाहिजे बा, घर भेट
हा, एव एवढी योजना काढली सरकारनं, ते तर आमच्याकडे येतच नाही ती काहीच.
बर बर. आपण हा.
नाही आम्हाला आधार नाही, नाही आम्हाला काही नाही, घरकुल नाही, काही नाही.
जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री यांना काय सांगणार आहे? दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी, कलेक्टर.
काय जागा द्यावा, घर द्यावा.
हा, एकच सांगायचं त्यांना की बा यांना काहीतरी द्यावा, मदत द्यावा आम्हाला काहीतरी.
थोडं जागा बिगा
हं?
घरकुल द्यावं असं वाटतं तुम्हाला?
हा, घरकुल आणि घरकुल भेटावा. आ-
मोदी तर म्हणतं हार घर मोदी हे म्हणतात, पण अं, मागेल त्याला घर म्हणतात, पण तुम्हाला घरच नाही, मग कसं मोदीला काय सांगणार आहे?
ज्या- ज्या- ज्याला हाय त्याला डबल डबल भेटते, ज्याला नाही त्याला नाहीच आहे.
घरच नाही ना आम्हाला, राहायलाच घर नाही ना आम्हाला. या असं राहतो. हे सारे सगळं घर वल्ल, सगळं वल्ल.
नरेंद्र मोदींचे कार्यकर्ते असतील, आमदार असतील, खासदार असतील, म्हणतात की नरेंद्र मोदीने एवढे कोटी रुपये दिले, एवढे कोटी घरं वाटप केली, मागेल त्याला घरं दिली, परंतु नरेंद्र मोदींच्या कार्यकर्त्यांना, आमदारांना, खासदारांना या ठिकाणी हे हा व्हिडिओ पहा, खरोखर यांना घरं दिली गेलीत का?
आम्हाला तर काहीच नाही, आम्हाला
यांना साधी आधार कार्ड जर नसती, या आजीचं वय सत्तर पंच्याहत्तर वय वय दिसतंय आजींचं, या आजीचं जर आधार कार्ड नसेल साधं, तर घर तर खूप खूप दूर दूरचा विषय आहे.
आधारच नाही.
याच्यावरून आपल्याला लक्षात येतंय की काय परिस्थिती आहे. पालकमंत्री, आपण कर्तव्यदक्ष अ, आमदार आहात असे अनेक जण म्हणतात, परंतु आपण अकार्यक्षम आमदार आहात या इथल्या परिस्थितीवरनं जाणवत आहे. पालकमंत्री, आपण जर या लोकांना घरकुलं जर दिली तर निश्चितपणे आम्ही भाग दोन मध्ये आपलं भरभरून कौतुक करू. अ, जिल्हा पुरवठा अधिकारी असेल, राशन खऱ्या अर्थाने यांना मिळाला पाहिजे आणि यांच्या ज्या भौतिक सुविधा आहेत, यांना घरकुल असेल, अ, यांचे आधार कार्ड असतील, त्या सुविधा त्यांना मिळाल्या पाहिजे, ही आपली भूमिका असणार आहे.
लेकरांसाठी एक अ, लेकरांना बिस्किट आपण वाटणार आहोत.
ते कर
प्रत्येकाला जरा तुम्ही या एका सोयीने खालीच बसा जरा.
द्या ना, द्या ना.
चांगलं करू नका, बरोबर चालेल म्हणजे.
हा पार्लेजी म्हणजे आमच्या लहानपणीचा आवडीचा पुडा आहे.
चला वाटा ना, द्या ना दुसरी वाटा.
सर वाट या सर, या या सर, या सर, घ्या. नाही या सर, द्या ना. ठीक आहे बाळा.
पार्ले द्या ना.
बर,
चांगले बाबा भगवान सर याच्या मग पोरायचं मी रोज आमच्या संग धोणार यायला संग घेऊन जाऊ.
देव माणूस होता का देव भगवान देव माणूस होता देव माणूस.
तेच करणार आहे काही.
आमच्या लेकराला पेन नव्हतं येत, जाता नव्हतं येत.
पार्ले
तुमच्या सगळ्या लेकरांचं कल्याण होईल.
आशीर्वाद लागल बाबा खरंच खरंच. कल्याण का कधी बी आला तर पोरांना खायला कपडे लते किती
शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब, या पार्ल्यावर भूक नाही भागणार आहे, पण थोडंसं माणुसकीचं दर्शन आहे. या लेकरांना तुम्ही जेवणासहित राहण्यासहित सगळी व्यवस्था करा. त्यांच्या दहावीपर्यंत बारावीपर्यंत पूर्ण शिक्षणाची व्यवस्था करा. आणि जे या शिक्षण संस्थेचे लोक आहेत त्या सगळ्यांनी या गरिबांच्या लेकराकडे लक्ष देण्याची अत्यंत गरज आहे. या सर्व गरिबांच्या लेकरांना आपण सगळ्यांनी मदतीचा हात केला पाहिजे. पुढे
होय, प्रत्येकाने घेतलेलं आहे ना, लपून ठेवू नका.
लपून ठेवू नका.
प्रत्येकाला भेटलं पाहिजे.
आजीला आजी घ्या.
आजी आजी आजी.
शिक्षण मंत्री दादा भुसे, शिक्षण मंत्री, शिक्षण मंत्री दादा भुसे. ओके सर, आपलं पूर्ण नाव काय?
अ, मा नमस्कार, माझे नाव भगवान हिमतराव सदावर्ते.
बरं, तुमचा दूरध्वनी क्रमांक?
अ, माझा मोबाईल नंबर आहे nine five nine five nine five double seven six two.
Six two. बरं, आपण या अ, उघड्या शाळेवर शिकवण्यासाठी येता तर कुठून येता,
हां हो. अ, मी अ, छत्रपती संभाजीनगरमधून, तिथे एक स समर्थनगर आहे, तिथून मी अ, येणं जाणं तीस किलोमीटर अंतरापर्यंत येतो.
कसं करताय शक्य?
अ, आता क- माझ्याकडे तसं तर काही वाहन नाही आहे माझं स्वतःचं, पण कोणाला लिफ्ट मागतो.
बरं
कधी माझ्याकडे पैसे आले तर मग मी ॲटोनं येतो भाडं देऊन, कधी अ, सायकलवर येतो. पण सायकलवर पण एवढ्या दूर येणं म्हणजे थोडंसं कठीणच जातं आहे, थोडे श्रम खूप होतात. पण मग लोकांना हात वगैरे करतो, गाड्या वाहनांना येणाऱ्या, मग त्यांच्या गाड्यात बसून येतो कधी कधी.
बरं.
कारण जिव्हाळाच एवढा लागला सर या मुलांशी की एक अ, एक इमोशनल अटॅचमेंट झाली या मुलासोबत. माझं एक नातं तयार झालं आहे की मी जर एखाद्या दिवशी आलो नाही ना, हे कुणाच्या तरी मोबाईलवरून फोन करतात की सर तुम्ही आज का येणार नाही का, का नाही आले सर, या ना. मग असं म्हणलं की मग मलाच कसं तरी वाटतं, मग मी लगेच मग मला माझ्याकडे पर्याय शिक्षण देता येईल आणि शिक्षण प्रवाहात आणून त्या मुलांना अ, एक चांगला नागरिक कसं घडवता येईल हे माझ्या अ, मनामध्ये एक स्वप्न आहे.
आईवडील काय करतात तुमचे?
माझे आईवडील गावाकडे शेती करतात.
बरं
अ, शेती कोरडवाहू आहे दोन एकर आमची, तर दुसऱ्याच्या शेतामध्ये पण मोलमजुरी करतात.
बरं, मोलमजुरी आईवडील बी करतात.
हो, आईवडील पण करतात.
उदात्त हेतू पाहिजे माणसाच्या अंतःकरणात जर असलं कुठली गोष्ट करायची तर जिद्द, मेहनत, चिकाटी, धैर्य, आत्मविश्वास आणि मनात आणलेली प्रत्येक गोष्ट प्रत्यक्षात उतरवण्याची जर त्याच्यात ताकद जर असते ना, तो व्यक्ती कुठेही लात मारेल तिथं पाणी काढू शकतो. अशीच परिस्थिती या सरांच्या बाबतीमध्ये आहे. इथं विद्यार्थी बघितले, तीस किलोमीटरहून इथे यावं लागतं, पावसाळा असेल तर पावसात यावं लागतं आणि इथल्या प्रत्येक राहणाऱ्या झोपडीत राहणाऱ्या या आईवडिलांच्या तोंडून इतकं भरभरून कौतुक या सरांचं आहे. महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना विनंती आहे, ही उघड्यावरची शाळा आता उघड्यावरची न राहता तिला आपल्याला झाकून ही भविष्य कसं उज्ज्वल करता येईल यासाठी प्रत्येकांच्या मदतीचा हात अत्यंत गरजेचा आहे.